एक मोठी बातमी आपल्या समोर येते. भाजपची राक्षसी भूक पाहवत नाही, मनपा भ्रष्टाचाराने पोखरल्या, लुटारूंच्या टोळ्या वाढल्या, अजितदादांनी पिंपरीत वाद पेटवली. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजपच्या कार्यकाळात पिंपरी चिंचवड महापालिका कर्जबाजारी झाल्याचा आरोप केलाय. शहरात लुटारूंची टोळी दिवसा ढवळ्या वावरते असं ajitpawar यांनी म्हटलंय. याच पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीच्या माध्यमातून शरद पवार विकास कामं केल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. ajitpawar म्हणाले की फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये निवडणूक व्हायला हवी होती. पुणे शहर बदलत गेलं. मला अनेक नेत्यांनी आशीर्वाद दिले. एकोणीसशे ब्याण्णवची निवडणूक लढवली तेव्हापासून सगळ्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन काम सुरू केलंय. दोन हजार सतरामध्ये मात्र मोदी लाट आली आणि अनेक जण बाजूला गेले. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरापर्यंत मी पिंपरी चिंचवड शहराचा कायापालट केला, हवा तो विकास केला. मात्र दोन हजार सतरा साली एक लाट होती, त्यावेळी विठ्ठल मूर्ती घोटाळा झाल्याचा आरोप केला गेला. आता त्यावेळी ज्या महापौरांच्या काळात हे झालं, आज ते महापौरांच्या विरोधात लढणाऱ्या भाजप पक्षात गेलेत असं ajitpawar यांनी म्हटलंय. शरद पवारांनी पिंपरीत विकासाला कशी गती दिली हे सांगताना अजितदादा पवार यांनी पवार साहेबांचं कौतुक केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.